नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy <laughs> तर आज बरेच दिवस झाले मम्मी सगळ्यांना दिसली नाहीये.
recipe.
तर आज बघा आमची मम्मी दिसली. जरा आज छान मस्त जरा गुट्टू गुट्टू दिसते, म्हणजे जरा आज फ्रेश वाटते मम्मी. कारण की ना थोडंसं आता हे दिवाळीचं वगैरे थोडीशी गडबड चालू होती, काही आपली व्हिडिओ चालू होते, तर मम्मी बऱ्याच जण दिसली नाही आणि बऱ्याच जण असं वाटलं पण असेल मम्मी का दिसत नाही, काकू का दिसत नाही. तर आज मस्त छान असं मम्मी एक सुंदर अशी रेसिपी पण म्हणता येणार नाही त्याला, एक खूप छान असा पदार्थ मम्मी करणार आहे, ते मम्मी सांगेल तुम्हाला.
तो म्हणजे मुखवास. आपण जेवण झाल्यानंतर आपल्या पचनासाठी काय पाहिजे, तर आपण काहीतरी जेवण झालं तर काहीतरी पचण्यासाठी आपण काहीतरी खायला पाहिजे ना, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला मुखवास बनवून दाखवते. आणि मी दरवर्षी करत असते आणि महिन्यानी 2 महिन्यांनी मी करतच असते, कारण 1-1.5 किलो केला का 2-2.5 महिने जातात. आमच्या घरी कोणी पण येवो, कोणी कामावाल्या येवो, पाहुणे येवो, जेवण झालं का पहिले ते खातातच. तर चला मग आता ते मुखवासाचं काय काय लागतं साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी आम्ही अर्धा किलो ओवा घेतला, साफ केलेला आहे आणि आणतानाच मी साफ घेऊन येते. हा अर्धा किलो ओवा आहे आणि ही 250 ग्रॅम आपली बडीशोप आहे. ही 250 ग्रॅमच आपली धणा आहे आणि ही 1.5 पावशेर मी तीळ घेतलेली आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचंय आणि ते पण सारखं हलवत राहायचं, बारीक गॅसवरच करायचं, नाही तर मग ते जळून जातं. आणि त्याच्यासाठी लागणारं हे काळं मीठ आहे. हे काळ्या मिठामध्ये मी पाणी टाकलेलं म्हणजे तोपर्यंत विरघळून जाईल ते. हे सगळं साहित्य भाजल्यानंतर हे काळं मीठ आपल्याला त्याच्यावर टाकायचंय, सगळं हाताने चोळायचंय आणि परत मग ते गरम करायचे. नंतर थोडंसं उन्हामध्ये कोमट दाखवायचे त्याला, कारण आता सारखा पाऊस चालू आहे, तरी पण मी एक गॅसवरच हे भाजून घेईन.
तर ही जी ओवा आपला तुम्हाला माहिती आहे, याला ओवा म्हटलं जातं, कोणी अजवाईन म्हणतं, तर हे तेच आहे. ही शोप मम्मीने खूप छान अशी हिरवीगार आणलेली आहे. हे पण ही धणा मी जवळून का दाखवते, थोडंसं लांबून तुम्हाला दिसत असेल. ही धणा पण आहे बघा, एकदम पॅकिंग छान आणली मम्मीने. आणि ही एवढी तीळ आहे. तर आता मम्मी हे भाजणार आहे, मी दाखवते.
सर्वप्रथम आपल्याला ओवा भाजायचा आहे. हा ओवा भाजून घ्यायचा आधी कोमट कोमट असं छान भाजायचं, जास्त जळू द्यायचं नाही, जास्त भाजायचं पण नाही. तर त्याच्याकरता मी आता ही कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात मी हे ओवा टाकते त्यात. आता 2-4-8 दिवस झाले मी याच्यावर नाही तर मला थोडे शब्द अडखळतात ते माझे.
<laughs> मम्मी सध्या व्हिडिओमध्ये दिसलीच नाही,
हा जवळजवळ 8-10 दिवस झाले मी दिसलीच नाही.
म्हणजे याला भाऊबीच्या याला पण दिसले, पण मग काही आपल्या रेसिपीचा आला नाही विषय.
हो.
तर ते सगळं आपल्याला हलवत राहायचं ना मम्मी.
हो, म्हणजे बारीक गॅसवर करायचं आपल्याला, पण मग जळायला नको नाही का, मग त्याच्यामुळे तसं मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि जास्त जळायला ना तर मग कडू लागतो तो, काही उपयोग नाही होत त्याचा.
तुम्ही पण असं आवर्जून करून ठेवा, कारण की ना हे खूप छान म्हणजे फायदेशीर आहे ना मम्मी.
फायदेशीर आणि गॅस वगैरे होत नाही त्यात, आणि पोट पण साफ राहतं, पचनाला छान राहते, टॉयलेट बाथरूमला एकदम स्वच्छ होतं, लगेच पोट साफ होतं. तर बघा ओवा असा आपलं पहिलेच मस्तपैकी बारीक गॅसवर भाजून झालेला आहे. आवाज पण येतो तडतड, जास्तीत जास्त भाजायचं पण नाही त्याला, कारण खाताना कडू लागतो. त्याच्यामुळे बघा मस्तपैकी तडतड आवाज येतो. मी आता हा काढून घेते.
मम्मीने छान असा ओवा भाजला गेलेला आहे. आता मम्मी इकडे
आता आपल्याला बडीशोप भाजायची आहे. आपल्याला फक्त आपल्याला तीनच वस्तू भाजायच्या, बडीशोप, ओवा आणि तीळ. त्यात तर धना डाळ आपली भाजलीच असते. आता फक्त आपल्याला बडीशोप भाजायची आहे. यात कोणी जवस पण टाकतं, पण मी जवस काही टाकत नाही, मळमळ होती मला जवसनी, त्याच्यामुळे जवस काही मी टाकत नाहीये. कोणी कोणी फक्त जवस आणि तीळ पण एकत्र करून मीठ वगैरे लावून ते पण खातात, पण ते चिकट चिकट लागतं, त्याच्यामुळे मग जवस नकोय.
सांगा.
जवस भाजून टाकतात. अर्धा किलो ओवा आहे तर 1.5 पावशेर आपल्याला तीळ घ्यायची आहे.
आता मम्मीने तीळ टाकलेली आहे भाजायला.
आपली तीळ मस्तपैकी भाजून झाली आहे. तीळ पण यात टाकायची आपल्याला.
हे काय खराब होत आहे ना मम्मी?
नाही. आणि मी तर पहिले ते 3-3 4-4 किलोचं करायचे. आता आपल्याला धना डाळ टाकायची यात. तर हे सगळं आपल्याला असं मिक्स करायचं आहे. बाहेर दुकानामध्ये इतकं महाग मिळतं, 70 रुपयाला 100च ग्रॅम मिळतं फक्त.
हो.
आणि आपल्या याच्यात हे जर आपण 150 ते 175 रुपयात जर आणलं तर आपल्याला 2-3 किलो होतं हे. मग हे परवडतं आपल्याला, त्याच्यामुळे मी घरीच करते. बघा किती सुंदर दिसते. आता आपल्याला यात काळं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून काळ्या मिठाने आपल्याला कळवटपणा जो आहे तो लागत नाही आणि काळ्या मिठाने पचन पण छान होतं. मी पाण्यामध्ये कालून घेतलेले, आपण जर त्याच्यात टाकले असते तर गोळे बनले असते. त्याच्याकरता मी काय करते, हे काळं मीठ घालून याच्यात टाकायचं आहे आपल्याला. हे सगळं आपल्याला हाताने चोळून घ्यायचंय. गरम आहे हे.
म्हणजे गरम गरम याच्यात पटकन मिक्स होतं ना मम्मी?
तर बघा, हे आपलं मस्तपैकी मीठ चोळून झालेलं आहे. आता थोडीशी कढाई गरम आहे, त्याच्यात मी हे आता थोडं नरम झालेलं आहे. आता कढाईमध्ये टाकते आणि मग बाहेर काढल्यानंतर थोडं उन्हात ठेवते.
थोडंसं गरम. आता एकदम मम्मी परत गरम करून घेणार आहे सर्व.
मी गॅस बंद केलेला आहे,
म्हणजे जो मिठाचा, काळ्या मिठाचा जो ओलसरपणा आहे,
तो याच्यातनं निघून जाईल ना. उन्हात पण ठेवतो आपण. आता थोडं बाहेर ऊन कमी आहे ना, पावसाचं वातावरण आहे थोडंसं, त्याच्यामुळे मग मी ना
10 रुपयाचं तुम्ही जर पॅकेट घ्यायला जाल तर मनाचे म्हणजे मनासारखं भरत पण नाही, ते एवढंच मिळतं. ते घरातलं केवढं म्हणजे केलेलं की ते कधीही चांगलंच नाही का. तर जे आपण मुखवास बनवला ते छान आता मी थोडंसं पाटीत काढून घेतलं, थोडं उन्हात ठेवलं. आज बऱ्यापैकी नाशिकला ऊन आहे थोडंसं, परत पाऊस आहे.
पण रात्री येणार आहे पाऊस, सांगितलेलं आहे पाऊस येणार आहे असं.
म्हणजे पावसाचा एवढा कहर झालाय ना, इतका कहर म्हणजे कंटाळा आला आता पावसाचा नाही का. म्हणजे आता नको नकोशी झालाय सगळ्यांना पाऊस पण.
1 तारखेपर्यंत पाऊस आहे.
हो, तर पहिले आपल्याला वाटायचं नाही का आता थंडी आहे, कारण की थंडीची पण आपल्याला आवश्यकताच असते, पण थंडीमध्ये पण पाऊस आणि मे मध्ये पण पाऊस, म्हणजे इतका पाऊस झाला ना यावर्षी, ओला दुष्काळ म्हणतो ना तसा झालाय. आणि मग
आणि यावर्षी द्राक्ष सुद्धा इतके महाग होणार आहेत, कारण पावसाने सगळं फुलकळा गळून राहिले द्राक्षांच्या. कारण शेतकरी मला बोलतात, सांगतात ना का यावर्षी रेखाताई द्राक्षाची वाट लागणार, इतके महाग होणार आहे की खायला सुद्धा मिळणार नाही द्राक्षे नाशिकला.
गोड व्हायला.
एवढं नुकसान झालेली आहे मालांची, खूप माल महाग झाला आता. म्हणजे आता छटपूजा होती 2-3 दिवसापूर्वी, 25 का 26 तारखेपासून 3 दिवस होती ती, तोपर्यंत इतकं मालाला स्वस्त होते, 100 रुपये 200 रुपये जाळी होती प्रत्येक मालाची. आणि कालपासून 600 ते 700 रुपये जाळी झाली प्रत्येक मालाची. कारण आता ती ज्यावेळेस छटपूजा होती त्यावेळेस व्यापारी वगैरे भई लोक असतात ते काही आले नव्हते, आणि आता यायला लागले, ती छटपूजा संपली त्यांची, माल पण खूप महाग झालेला आहे आता. तर मी आता कामावरून आली, माल विकूनच आलेली आहे, आंघोळ वगैरे केली, नाश्ता केला, पूजा केली आणि म्हटलं चला हे मुखवास संपलेला आहे तर आपल्या पोरींना मुखवासाचं दाखवू आणि मग आराम करू.
आणि काल एक कमेंट होती त्या ताई, म्हणजे मला इतकं छान वाटलं त्यांची कमेंट ऐकून, माझ्या रेसिपीबद्दल पण त्या बोलल्या आणि त्यांना इतकं अस्वस्थ झालं होतं आणि इतक्या म्हणजे खूप असं त्यांना असं काहीतरी म्हणजे काय असेल काय त्यांचा प्रॉब्लेम. तर जेव्हा त्यांनी आम्हाला सर्च केला, आमचा व्हिडिओ जस्ट आला असेल, त्यांनी काय केलं नव्हतं आधी सबस्क्रायबर वगैरे, पण मग जेव्हा आमचे व्हिडिओ पाहिले त्यांना इतकं पॉझिटिव्ह वाटलं. ते म्हणजे मी इतकी निगेटिव्ह म्हणजे याच्यात गेली होती, मी माझी इतकं फील करत होते आणि तुला बघितलं आणि मग नंतर मग मावशींना बघितलं, मला इतका हूर आला, अरे आपण अशा अस्वस्थ काय, आपलं अजून काहीच नाही तरी आपण, मग मला एक हे भेटलं, प्रेरणा भेटली, एनर्जी भेटली मावशीकडून, काकूंकडून बघून.
एनर्जी
आणि तुझे जे आहे काही असेल डान्स वगैरे वगैरे, तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद.
खूप छान त्यांनी अशी कमेंट केली होती, मी माझ्या स्टेटसला पण ठेवलेली आहे ती. आणि तुम्हाला वाटत असेल आता ना मम्मी जर अशी <coughs> तब्येत मम्मीची थोडीशी हे वाटते, कारण हे बघा तुम्ही आज 61 मम्मीची झाले तरी पण ती काम करत असते, ती उभी राहते, तर ती इतकी उत्साही ना, तर मग त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे हे आमचं बोलून झालेलं आहे, पण मला घडीघडी मला खरंच असं वाटतं सांगावं असं मम्मीबद्दल. आता काय झालं त्या दिवशी, म्हणजे मम्मी बोलली का मी लाईव्ह येणार आहे.
हा, येणार आहे ना मी.
तर आमचं आहे ना कसं होतं, म्हणजे आमचा प्लॅनिंगच असा होता का आपण जेव्हा आपले 20K होतील तर म्हणजे आपले पूर्ण 20,000 सबस्क्रायबर होतील तेव्हा आपण लाईव्ह येऊ आणि छान आपण सोबतच सगळे सेलिब्रेशन करू, तर असा आमचा एक उद्देश होता. तर नेमकं मम्मी म्हणजे बोलली का मी लाईव्ह येणार आहे, मी बोलणार आहे, तर सगळ्यांना खूप उत्सुकता लागलेली आहे. आता म्हणजे आता एवढं तुमचं जर एक कमेंट पण आली का आम्ही तुम्हाला एवढा सपोर्ट करतो तरी तुम्ही आम्हाला म्हटले का येणार आहे, नाही येते नाही. आता आम्ही ना या 1-2 दिवसात आहे ना मी एक पोस्ट टाकेल, म्हणजे जेव्हा मी येणार आहे मी टायमिंग सांगेल किंवा मी एक काहीतरी करेल, म्हणजे मेसेज असा टाकेल का जेणेकरून तुम्हालाही समजेल का आपल्याला सॅटर्डेला यायचंय का वगैरे असं. कारण संडेला खूप आमची गडबड असते, सगळीच माझीही धावपळ असते, तर तेव्हा शक्य नाही, कारण की आपल्याला तासाभर त्याच्यात लागतोच वेळ जातो. तर असं काही गैरसमज करू नका, आम्ही लाईव्ह येणार नाहीये, लाईव्ह येण्याला काही हरकत नाहीये. पण आता सगळं सेटअप म्हणजे कसं आमच्या दोघींकडून होणार नाही, साई लागेल, आम्ही तिघही बसू, म्हणजे त्याचीही आम्हाला थोडीफार मदत लागेल सगळंच हे करायला. तर म्हणून थोडंसं आम्ही जरा ऍडजस्टमेंट बघतोय आणि नक्की येणार आहे, असं काही समजू नका, गैरसमज पण करू नका का आम्ही लाईव्ह का येत नाहीये, येणारच आहे, लवकरच येऊ. तर प्लॅनिंग तर 20 झाल्यावरच, 20,000 झाल्यावरच यायचं होतं, पण ठीक आहे आपण छान याच्या म्हणजे तुमचे जे आहे काही प्रश्नांचे उत्तर असो, काही तुमच्या शंका असो, मम्मीला बऱ्याचशा तुम्हाला गोष्टी विचारायच्या आहेत. तर हे बघा तेव्हा पण आहे ना आपण जे खूप छान योग्य आहे त्याच्यावर आपण बोलूया. तुम्ही पण असे प्रश्न विचारू नका ज्याने मम्मीलाही दुःख होईल, अजून कोणी दुखेल. तर छान असं मम्मीनी मुखवास मस्त बनवलं आहे, तो आता थोडासा वाट टाकला तेव्हा मग बंद डब्यात मम्मी ठेवून देईल. आणि कधी आपण घरात जेव्हाही करतो ह्या गोष्टी तर कधी पण उपयोगी किंवा मग एक जास्तच होतं. आपण बघा तुम्ही 10-20 रुपयाचे पॅकेट आणता, त्याच्याही चांगलं काही मिळत नाही. आणि
ते पुरत पण नाही, 2-3 दिवसात लगेच संपून जातात. आणि बाहेरचं मी का आणत नाही, हे जवळजवळ मला 10 एक वर्ष झाले मी घरीच बनवते. एक वेळेस मी आणलेलं दुकानातनं रेडीमेडनं पाकिट 70 रुपयाचं पाकिट आणलं होतं, 100 का 150 ग्रॅमचं होतं, आणि डब्यात भरलं. आणि आम्ही डब्यात भरल्यानंतर आम्ही हातात घेऊन खाल्लं, तर माझ्या हातात एक लेंडी आली उंदराची. तर बघा हे उंदराच्या लेंडीला सुद्धा हळद मीठ होतं, म्हणजे ते त्यांनी साफ नव्हतं केलेलं पूर्ण.
हम्म.
ते लोक म्हणजे असे पोतेचे पोते हे करून आणि असे वाळत टाकतात. वाळत टाकल्यानंतर त्याच्यावर उंदरं फिरतात, काय फिरतात आणि ते तसंच पॅकिंग करतात. पॅकिंग करणाऱ्या लोकांना काय काय करायचंय त्यांना?
हम्म.
उंदराची लेंडी असो का काय असो. आणि ती नेमकी माझ्या हातात आली तेव्हापासून माझ्या लक्षात आलं का बाहेरचं कधीही आणू नये. मग मी पाहिलं त्याच्यात काय काय साहित्य आहे. त्याच्यात जवस होती, त्याच्यात ओवा होता, तीळ होती, आपली धण्याची डाळ होती, बडीशोप होत्या.
भरपूर गोष्टी टाकतात, खोबरं पण टाकतात ना किसून.
हो, आणि हा प्रकार होता. पण मी काय खोबरं वगैरे टाकत नाही, ठसका वगैरे तर तेलकट आहे, त्याच्यामुळं खोकला नको. हे आपलं आपलं छान आहे, सोपं आहे. मग ह्या वस्तू मी घरी आणून भाजून करायला मी 2-2 3-3 किलो करते. मोठी मुलगी माझ्याकडनं घेऊन जाते, ही पण घेऊन जाते, उरलेलं आम्ही घरात ठेवतो. तर अशा प्रकारे हे मुखवास आहे. कधी घरातच करा. मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवलं त्याचप्रमाणे करा. बाहेरचं विकत आणून खाऊ नका, नाही तर एक दिवशी अनुभव घ्या. तुम्ही एक पाकिट आणा, त्या पाकिटमध्ये चांगलं निरीक्षण करा, काय काय असतं आणि काय काय नसतं. मग तुम्हाला समजेल का काकू खरंच सांगत होत्या.
तर छान अशी सुंदर अशी छोटीशी आपली रेसिपी असो, मुखवास असो, आपण छान केलेला आहे. माझ्या तुम्हाला माहिती आहे माझ्या नणंदबाई आलेल्या आहे, तर त्यांना त्र्यंबकेश्वरला जायचं होतं. तर मला थोडं कारणास्तव नाही जाता आलं. तर माझे मोठे जेठ आहे त्यांना घेऊन गेलेले आहे, त्यांना ते सगळे गेलेले आहे. आणि संध्याकाळी आमचा बेत ठरलेला आहे तिकडे जेवणाचा, तर मी तिकडे जाणारच आहे. म्हटलं चला व्हिडिओ तिकडे आपण तिकडेच एंड करू. तर आज आम्ही तिकडे संध्याकाळी जाऊ, मग तुम्हाला तेही दाखवेल मी. ओके, तोपर्यंत बाय बाय.
20% चार्जिंग.
तर तुम्ही बघितलं सकाळी आपण छान अशी सुंदर छोटीशी रेसिपी दाखवली मुखवासची. तर तुम्हाला मी म्हटलंच ताई त्र्यंबकेश्वरला गेल्या होत्या, तर आई आणि ताई आता आल्या जाऊन. तर मग आता आम्ही इथं छान आमचा बेत ठरला होता. आता काय काय बनवलं आहे जेवणामध्ये मी तेही दाखवते. तर तुम्ही बघितलंच त्र्यंबकेश्वरला ताईला म्हणजे दोघी जण इतक्या दमल्या आहे, तरी पण मी पण आता पार्लर वगैरे वाढवलं, म्हणजे आम्ही दोघं फ्रेश झालो. साई पण येणार होतं, पण त्याचं प्रोजेक्टचं काम होतं, तर म्हणे मम्मी तू जाऊन ये. आता बघा ताई ते जाऊन आले. ताई आई काय गर्दी होती?
हो, गर्दी होती.
हम्म.
3 तास
कसं झालं तुमचं दर्शन?
त्र्यंबकला खूप गर्दी होती.
दर्शन छान झालं, पण ना 3 घंटे लागले आम्हाला नंबरामध्ये.
दर्शन करायला.
हं.
भुका पण लागल्या. मग आम्ही ना भाऊनी पेरू दिले होते आम्हाला.
<laughs> पेरू, हा हा हा,
मस्त पेरू आम्ही ना असे म्हणजे
पेरूचा आधार झाला.
हं.
हा पेरू खाल्ले आणि 3 घंटे लागले आम्हाला दर्शनाला. दर्शन झालं, मस्त डबे नेले होते.
हं.
मस्त जेवण केलं निवृत्तीनाथाच्या तिकडे जाऊन, ब्रह्मगिरीच्या काठाला जाऊन मस्त दर्शन
हं, हं, हं.
आणि ताईंचं पण इच्छा होती त्र्यंबकेश्वरला जायचं
दर्शन केलं.
हो,
हो,
होतं त्यांना,
मी खूप दिवस
तिची पण इच्छा होती.
कारण त्यांचं येणं नाही होत
वर्षापासून गेली नव्हती, दर्शन घेतलं नव्हतं त्र्यंबकेश्वरचं.
हा, आणि या सुट्ट्यामुळं त्याच्यामुळं गर्दी होती, नाही तर गर्दी नसते असं.
गर्दी होती दर्शन. तर
दिवाळीची सुट्टी.
हं, हं, हं.
छान दर्शन झालं आमचं.
हं.
तर खाण्यामध्ये आता म्हणजे ताईंनीच दोघींनी बिचारे एवढ्या दमून आल्या तरी त्यांनी काय बनवलेलं आहे तर मी तुम्हाला दाखवते, चला.
तर हे बघा, मस्त अशा झणझणीत ठेचा आणि कळण्याच्या भाकर ताईंनी केलेल्या आहे. तर हे बघा, आई बनवते बघा, कशा मोठ्या मोठ्या मस्त केलेल्या आहे. तर या छान अशा भाकरी केलेल्या आहे. या कळण्याच्या भाकरी तुम्हाला माहिती आहे, याच्यावर तुम्ही रेसिपी पण बघितली. आणि या ताईंनी मस्त ठेचा केलेला आहे मिरचीचा. तर हा थोडासा जास्त करून ठेवला आईंनी, जे म्हणजे कसं पण थोडासा तोंडी तोंडी लावायला पण कामात येतो, मग थोडासा जास्त म्हणून ठेवला. आणि यात आहे गरम गरम अशी सुंदर खिचडी. तर बघा तुम्ही, बघा मी किती नशीबवान आहे, मस्त माझ्या सासूबाईंनी खिचडी करून ठेवलेली आहे. तर आता मी मस्त आयतं खाणार आहे आज. सुंदर अशी हा हा मस्त मसाले भात केलेला आहे, हा ताईंनी बनवला आहे. मी आता लावून घेते आणि आता आम्ही थोड्याशा गप्पा मारू आणि मग जेवणाला बसू, परत दाखवतेच. तर जो हा आईंनी ठेचा करून ठेवला याला थोडासा परतून घेते तेल टाकून. आईंनी परतवलं नव्हता, तर थोडंसं परतून घेते. झणझणीत मस्त असा ठेचा बनवलेला आहे. तर हे बघा, आम्ही आज ना मस्त आज इकडे जेवायला बसलो आहोत किचनमध्ये. हो, यांची फेवरेट कळण्याची भाकर यांना खूप आवडते.
कांदा ठेचा मस्त.
हा, आता आई मस्त कांदा कापताय, ताई आम्हाला वाढताय.
आमच्या गावठी आहे सगळं बरं का.
<laughs> आई दळून ठेवत असतात अजून पण. आई, खूप जणांना तुम्ही माप नाही सांगितले, परत एकदा माप सांगा ना पिठाचं. म्हणजे कळण्याची ज्वारी किती घ्यायची आणि कोळीत?
ज्वारी 1 किलो घ्यायची आणि अर्धा किलो उडदाची डाळ घ्यायची आणि
आणि अर्धा किलो उडदाची डाळ.
ओके.
आपल्याला जास्तच लागलं तर 3 पावशेर घ्यायची, असं करायचं.
ओके. हां हां. <laughs>
म्हणजे मग ते चांगले मस्त भाकर होते आणि मीठ टाकून करायची आणि तेल टाकून ठेचा मस्त खायचा मग.
ओके. खायचं. तर आईंनी अशी खिचडी बनवलेली आहे. छान. आता आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो. यांनाही बरीचशी भूक लागली होती का हो?
बस बस.
खूप भूक लागली मला.
हो,
कारण की ते आज पिंपळगावला गेले होते ना कामानिमित्त, तर त्यांनाही भूक लागली.
खिचडी घेऊन या.
ताई, घ्या तुम्ही.
हो.
<laughs> तर आम्ही जेवण करतो. तर आता आमचे छान जेवण झाले. छान आहे बघा, मी मस्त क्लीन करून घेतलंय किचन, दाखवा हो. <laughs> तर छान क्लीन पण झाला किचन, मस्त जेवण झाले आमचे आईच्या हाताचे. मस्त आम्ही कळण्याचे भाकर ठेचा आम्ही आलो का नेहमी आवर्जून खातोच आणि आज ताईंच्या हाताचं खाल्लेलं आम्ही. तर ताईंकडे आम्हाला पण जायचंय, म्हणजे मी आता जेव्हाही जळगावला जाईल ना तर आधी तर सांगणारच आहे मी, कारण की बरेचसे आपले सबस्क्रायबर आहे ते जळगावला पण राहतात. तर मी खरंच जाणार आहे, मी तिथे 2-3 दिवस राहणार आहे. मलाही ताईंकडे जायचं खूप वर्ष झाले, म्हणजे आता एखादं वर्ष झालं असेल मी गेली नाही, आता जाईलच. म्हटलं चला थोडंसं तिकडनं फिरून येऊ. मग आता उद्या ताई निघणार आहे. ताई मग आता कधी काय
उद्या निघणार आहे. माझी ही 4-5 दिवसात ट्रिप खूप छान झाली आणि
मम्मी आई म्हणतात ते.
आई आईकडे पण छान लक्ष देते निशा. बस, मला काही टेन्शन राहत नाही एवढं.
आणि हे येणार आहे बुवा असं.
मी आणि हा जळगावला येणार आहे तेव्हा वरणबट्टी आणि म्हणजे जळगावचं स्पेशल आहे ते नक्की रेसिपी बघायला भेटेल तुम्हाला.
आणि ताईनं <clears throat> म्हणजे जे बघा आपण कैनाच्या पुऱ्या करणार होत्या पिठाच्या आणि भाकरी करणार, म्हणजे त्या पिठाच्या पुऱ्या आणि काय अजून भरीत.
कळण्याच्या पिठाच्या पोळ्या आणि भरीत.
हा, तर आम्ही तर इथे दाखवून दिलं ताईंच्याच हाताचं, पण आम्ही काय गेल्यावरती तर आम्ही त्या पण त्या करणार आहे. परत त्यांचं काय असेल फेमस तिथलं तेही खाऊ आम्ही. तुम्हाला माहिती आहे वांग्याचं भरीत हे फेमसच आहे तिकडचं जळगावचं. तर काही नाही, असं आहे त्यांचंही छान. त्यांच्या फॅमिलीमध्ये बरेचसे आता लोक असे म्हणजे जे आहे आपले का तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, परत हे पण विचारलं मुलं म्हणजे एक मला जे सांगायचंय आपलं म्हणून त्यांच्या फॅमिलीमध्ये मस्त त्यांच्या जाऊबाई आहे, त्यांची जॉईंट फॅमिली आहे. दोघी थोडं तुम्ही सांगा.
दोन नंद आहे, एक जळगावलाच राहतात आणि एक नाशिकला राहतात. आणि माझी सासू आणि आम्ही दोघं जण राहतो.
सासूबाई यांच्या हा सगळे वरती खाली सगळे एकत्र आहे. खूप छान यांचं कुटुंब आहे, छोटंसं आहे, मस्त आहे. आणि तुम्हाला सांगितलं मी ताईंचं पार्लर आहे, तर तुम्हाला अजून कोणाला जायचं असेल, जळगावचे राहणारे असतील तर प्लीज जा, आवर्जून ताईंना भेट द्या. तर खूप छान त्यांचंही पार्लर छान चालतं, घरात टाकले त्यांनी. काय नाव आहे ताई पार्लरचं?
Priya beauty parlour.
Priya. छान चालतं. त्यांचा मी नंबरही मागे ताईने सांगितला होता, तर बघा तोही व्हिडिओ बघा आपला. तर छान असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. ताई उद्या जाणार आहे, आम्हाला तर हेच वाटतंय, पण त्या राहत नाही कारण की तिकडे पण कोणी लक्ष द्यायला नाहीये. तर ताई म्हणे मी नेक्स्ट टाइम येईल फेब्रुवारीमध्ये, तेव्हा राहील चांगली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा, लाईक
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.
Bye bye.